मैत्रिणींनो, आज बनवूया नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात. त्यासाठी मी एक वाटी बासमती तांदूळ एक धुवून स्वच्छ त्याला धुतले आणि 15 मिनटं पाणी निथळून ठेवायचं आहे. त्यानंतर कोरड्या खोबऱ्याचा किस एक वाटी घेतलेला आहे, त्यालाही आपल्याला 10-15 मिनटं पाण्यात भिजत ठेवायचे आहे. हे दोघी आपण भिजत ठेवूया. हा तांदूळ लवकर शिजेल म्हणून आपण त्याला भिजवून घेतले 10-15 मिनटं आणि हा खोबऱ्याचा किस कोरडा आपल्या ओल्या नारळाचा किससारखा होईल म्हणून त्यालाही आपण 10-15 मिनटं भिजत ठेवलेले आहे. थोडेसे साजूक तूप घालूया. त्याच्यात वेलदोडा, दालचिनी, मिरी घालून परतून घेऊया. तांदूळ घालूया. 2 मिनटं आपण तांदूळ परतून घेतला. आता हे आपण खोबऱ्याचा किस भिजत घातलेलं होतं, ते नारळाचं पाणी आहे, त्याच्यातच आपण गरम पाणी टाकूया. एक वाटी तांदूळ घेतला होता, एक वाटी पाणी टाकलं, म्हणजे 2 वाटी पाणी घालून आपल्याला हा मोकळा कोरडा असा भात शिजवून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ, थोडीशी साखर.
भात शिजवताना काळजी घ्यायची की भात कोरडा आपल्याला मोकळा दाणा राहील असा शिजवायचा आहे. आपला भात बघा मोकळा आहे, थोडासा आपण त्याला पूर्ण शिजवलेला नाही, थोडा एक वाफने होईल असा त्याला शिजवून घेऊया. आता याच्यात आपल्याला घालायचे आहे जे आपण खोबरं एक वाटी भिजवलेलं होतं ते खोबरे, अर्धी वाटी गूळ, हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता घालूया 1 चमचा साजूक तूप. झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूया. आता याला आपल्याला वाफ घ्यायची आहे. 5-10 मिनटं आपण तसंच ठेवूया, गॅस बंद करूया. बघा एक वाफ आपण घेतलेली आहे. टाकूया थोडीशी वेलदोडा पूड, किसून घालूया थोडेसे जायफळ.
झालाय आपला तयार नारळी भात. मैत्रिणींनो, आपला नारळी भात तयार झालेला आहे. खूप छान असं त्याला सुगंध तर येतोच आहे, चविष्टही आहे. तुम्ही हा नारळी भात बनवा. ही माझी रेसिपी कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. खात राहा, सांगत राहा. धन्यवाद.